खासदार आमदार उद्या येणार एकत्र. स्वर्गीय अनिल भाऊ यांची जयंती होणार साजरी. विटा तालुका नगर वाचनालयात उद्या होणार गर्दी. खानापूर आटपाडी मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी गेले अनेक वर्ष प्रयत्नशील असणारे मतदारसंघाचे लाडके दिवंगत आमदार अनिल भाऊ बाबर यांची उद्या मंगळवार दिनांक सात जानेवारी जयंती. यानिमित्त स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या आठवणी जागृत करण्यासाठी व त्यांच्या स्मृतीला अभिवादन करण्यासाठी विटा तालुका नगर वाचनालय येथे सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार विशाल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत जयंतीचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी खानापूर आटपाडीचे आमदार सुहास बाबर, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर हेही उपस्थित राहणार आहेत. सदरचा कार्यक्रम मंगळवारी सायंकाळी पाच वाजता सुरू होणार आहे. या कार्यक्रमासाठी विटा तालुका नगर वाचनालयाने नियोजन केले असून याबाबतची माहिती विटा तालुका नगर वाचनालयाचे अध्यक्ष संदीप मुळीक यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या पंच्याहत्तराव्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतीला अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहनही तालुका नगर वाचनालयाच्या वतीने करण्यात आले.